अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. पुढचे 97 दिवस या राशीचेलोक जगतील राजासारखंआयुष्य. शनीची असेलयांच्यावर कृपादृष्टी. सध्या शनी पूर्व भाद्रपदाच्या द्वितीय चरणात आहे, तर 18 ऑगस्टला शनीची वक्री चाल असणार आहे. न्यायदेवता शनी सध्या कुंभ राशीत स्थित आहे. गेल्या वर्षी शनीने कुंभ राशीत संक्रमण केलं होतं, तर पुढच्या वर्षी म्हणजेच 2025मध्ये शनी मीन राशीत संक्रमण करणार आहे. सध्या शनी पूर्वा भाद्रपदाच्या द्वितीय चरणात आहे, तर 18 ऑगस्टला शनीची वक्री चाल असणार आहे. अशा परिस्थितीत शनीची 97 दिवस चाल कोणत्या राशींसाठी भाग्यवान ठरणार आहे ते जाणून घेऊया. पहिली राशी आहे वृश्चिक राशी. शनीचं हे संक्रमण वृश्चिक राशीसाठी फायदेशीर ठरणार आहे. या काळात तुमची अनेक दिवसापासून रखडलेली कामे पूर्ण होतील. तुमच्या कामाला गती मिळेल. तसेच तुमच्या संपत्तीत वाढ होण्याची शक्यता आहे. या काळात तुमच्या कुटुंबियांच्या आरोग्याची विशेष काळजी घ्या. व्यावसायिकांच्या बाबतीत बोलायचं झाल्यास तुमच्यासाठी हा काळ अत्यंत शुभ असणार आहे. दुसरी राशी आहे कन्या रास. कन्या राशीच्या लोकांसाठी शनीच्या संक्रमणाचा चांगला फायदा होणार आहे. या काळात कायदेशीर बाबींमध्ये तुमचा विजय होऊ शकतो. व्यवसाय करणाऱ्या लोकांना चांगली बातमी मिळू शकते. तसेच तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. कामानिमित्त तुम्हाला प्रवास करावा लागू शकतो. तसेच या दरम्यान तुमच्या आरोग्याची काळजी घ्या. तिसरी राशी आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या लोकांसाठी शनीचं हे संक्रमण शुभ मानलं जाणार आहे. या काळात तुम्हाला कुटुंबियांकडून तसेच नातेवाईकांकडून भरपूर आशीर्वाद मिळतील. तुमच्या कामाचं कौतुक केलं जाईल. शनीच्या कृपेने समाजात तुमचं स्थान वाढेल. व्यावसायिक समस्यांमध्ये तुम्हाला फायदा होईल. तुमच्या आर्थिक समस्याही दूर होतील. वरील सर्व बाबी आम्ही केवळ माहिती म्हणून वाचक प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहे. यातून आम्ही कोणताही दावा करत नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे खरे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे असं टाईप करा. भाग्यवंत ठराल. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ जराही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा.
आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.